लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल अशी साधी मुगाच्या डाळीची पौष्टिक अशी खिचडी. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी पौष्टिक अशी साधी मुगाच्या डाळीची खिचडी घेऊन आली आहे. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
आपल्या घरात जर आजारी पेशंट असेल तर डॉक्टर मुगाच्या डाळीची खिचडी सांगतात. अशी मी आज तुम्हाला लसूण टाकून मी तोंडाची चव वाढ वाढवणारी मुगाची खिचडी दाखवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी तांदूळ, त्याच्यात अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. आता हे छान स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे. एक ते दोन पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायची मुगाची डाळ आणि तांदूळ. बघू शकता. आता आपण हे धुवून घेऊया. धुवून झालेलं आहे. आता त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. डाळीसाठी इथं मी मुगाची डाळ आणि तांदूळ घेतले, तेल लागणार आहे, मीठ, लसूण खूप घेतलेला आहे, कढीपत्ता, तिखट, हळद, जिरं आणि हिंग आणि पाणी लागणार आहे. तर चला आपण खिचडी बनवायला सुरुवात करूया मुगाच्या डाळीची. सगळ्यात अगोदर मी एक कुडी अख्खा लसूण घेतलेला आहे. जेवढा तुम्ही लसूण ह्या खिचडीला टाकाल ना त्याची चव अप्रतिम येते आणि आजारी माणसं आवडीने खातात. बघा, टेचून घेतलाय छान खलबत्त्यात व्यवस्थित. खलबत्त्यात टेचलेलाच लसणाची टेस्ट खूप छान येते. आता हे एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला कुकर ते गॅसवर ठेवायचा आहे. बघू शकता. आता त्याच्यामध्ये तेल टाकले. तेल छान गरम झालं. अख्खी कुडी लसणाची टेचून घेतलेली मी ह्या तेलावर टाकते. छान लसूण लाल झाला पाहिजे तर त्या तेलात त्याचा अर्क उतरतो आणि खिचडीला पण खूप छान स्वाद येतो. बघू शकता. आता आपला लसूण थोडासा गोल्डन ब्राऊन झाला, थोडा लालसर झाला की आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता, हिंग. आता सगळ्यात अगोदर मी जिरं टाकते. जिरं टाकून घेते. जिऱ्याची छान फोडणी बसली, तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता झाला की आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तुमच्या चॉईसवर आहे, तुम्हाला कांदा टोमॅटो आवडत असेल तरी चालेल, पण आजारी माणसाला शक्यतो साध्या पद्धतीचीच खिचडी सांगतात डॉक्टर. मग ही साध्या पद्धतीचीच खिचडी मी तुम्हाला दाखवते, पण ह्याचे ह्याच्याने खूपच छान चव येते. आजारी माणसांना ती खाऊशी वाटते, इतकी टेस्टी लागते. आता त्याच्यामध्ये मी च तिखट टाकते एक चमचा, खूप जास्त नाही, आणि हळद थोडीशी. आता हे व्यवस्थित परतून घेते आणि त्याच्यावर आता आपल्याला तांदूळ आणि मुगाची डाळ जे आपण भिजवून ठेवले ते टाकायचे. एक चिमूटभर हिंग टाकायचा आहे. बघू शकता मी हिंग टाकलाय चिमूटभर, त्याने खूपच छान चव येते आपल्या खिचडीला. आणि मुगाची डाळ पौष्टिकच असते आणि आजारी माणसाला तेच खायचं असतं, त्यामुळे ते अजूनच छान लागते. बघू शकता आता मी ह्या कुकरमध्ये ती मुगाची डाळ आणि तांदूळ व्यवस्थित टाकून घेते.
पूर्ण डाळ आणि तांदूळ आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. छान असं हलवून घेऊया. बघू शकता छान परतलं की मग आपल्याला आता त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. बघू शकता झालेलं आहे. आता मी पाणी टाकते. जेवढं तुम्ही तांदूळ तुमच्या अंदाजानुसार टाका. मी इथं पाणी टाकून घेतलं आहे खिचडीला व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये मीठ टाकून छान हलवून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेते. आता व्यवस्थित हलवून घेते ही खिचडी. आता ह्याला झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. बघू शकता आपले आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण खोलून बघूया आपली खिचडी झाली आहे का. बघू शकता गरमागरम आपली साधी मुगाच्या डाळीची खिचडी तयार झालेली आहे. खूप अप्रतिम लागती, छोट्या मुलांना तर खूपच आवडती आणि लसूणच्या लसू लसूण टाकल्यामुळे त्याची टेस्ट खूपच छान लागते. आता ही गरमागरम आपल्याला दह्याबरोबर सर्व करायची, दह्याबरोबर खूपच छान लागते. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि मी केलेली ही खिचडी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगू शकता. आणि तुमच्या घरात जर कोण आजारी पडलं तर अशा पद्धतीची खिचडी करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा.
मी दाखवलेल्या मुगाच्या डाळीच्या पौष्टिक खिचडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.